सत्ताधारींनी सत्तेचा दुरुपयोग करत मोठ्या प्रमाणामध्ये बोगस मतदानाचा धडाका नोंदण्याचा चालवलेला आहे एक आगळं वेगळं षडयंत्र चाललेलं आहे मला वाटतं तीन चार दिवस झालेत यादी दुसरी प्रकाशित होऊन त्या यादीवर आम्ही सगळ्यांनी गांभीर्याने लक्ष घालत शोध मोहीम चालू केली अवघ्या तीन दिवसामध्ये जवळपास नऊ हजार मतदान बोगस दोन दोन तीन तीन ठिकाणी नोंदल्याचं आम्ही निदर्शनात आणून दिलं निस्तर निदर्शनात आणून न देता पेन ड्राईव्ह मध्ये पुरावा आणि ह्या पद्धतीने सगळे त्यांचे पुरावे आम्ही त्या ठिकाणी ठेवलेले आहेत असे जवळपास नऊ हजार मतदान या ठिकाणी आम्ही त्यांना त्या ठिकाणी त्या आणून दिलेले आहे मला वाटतं ही अतिशय खेदजनक बाब आहे प्रत्येक मत प्रत्येक बुथाला एक एक बी एल ओ असतो बुथ लेवल अधिक ऑफिसर उपिसार। त्या ऑफिसरांची बी जबाबदारी आहेत की हे कशा पद्धतीने नोंदल्या गेलेत हे अतिशय घातक आहे सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने निवडणुकीला जायचं आणि विशेष म्हणजे आणखीन एक दुसरी अडचणीची बाब अशी आहे की मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला विनंती करू शकतो इच्छितो की वीस तारखेपर्यंत ऑब्जेक्शन घेण्याची कालावधी दिलेला आहे आणि तीस तारखेला शेवटची यादी जाहीर होणार आहे मग जर तीस तारखेला शेवटची यादी जाहीर होणार स्ता, आहे ऑब्जेक्शन घ्यायचं आहे तर मग पुढच्या यादीवरची शोध मोहीम करून बोगस नोंदव नौ, आणायचे कसे आणि ऑब्जेक्शन घ्यायचे कसे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संबंधित यंत्रणेला निवडणूक विभागाला कलेक्टर साहेबांना मी विनंती करतो की जी तीस तारखेला यादी जाहीर होईल तिच्या पुढे ऑब्जेक्शन घेण्यासाठी सात ते आठ दिवसाचा कालावधी दिला पाहिजे म्हणजे जे काही बोगस मतदान नोंदलेलं आणि वाढलेलं असेल त्याच्यावरही आळा घालता येईल हे मी नम्रपणाने आपल्या चॅनलच्या माध्यमातून निवडणूक यंत्रणेला या ठिकाणी सूचित करू इच्छितो आणि विनंती करतो मतदारसंघामध्ये किती मतदान हे मला वाटतं सगळ्या वार्डांमध्ये बोगस म्हणजे अशा पद्धतीने की एकाच व्यक्तीचं नाव आहे त्या राहतो त्या एरियात बी आहे उदाहरणार्थ द्यामध्ये मतदान आहे त्या ध्यानावाल्याचं मध्ये मतदान आहे नववसात वाल्यांचं संगमेश्वरमध्ये मतदान आहे म्हणजे तो त्या ठिकाणी भूत करेल आणि निवडणुकीच्या प्रक्रिया एक विशिष्ट केमिकल येतं ते केमिकल त्या शाईला लावलं की दोन मिनटामध्ये ती शाही गायब होते आणि तो त्या ठिकाणी अशी जर मतदान यादी चेक करायला गेलं तर त्या मतदान यादीमध्ये बोगस मतदान दिसत नाही पण उद्या मी माझं सोयगावला राहतो माझंच मतदान मी पुन्हा संगमेश्वरमध्ये नोंदलेलं आहे पुन्हा मी द्याण्यामध्येही नोंदलेलं आहे इकडे मतदान करायचं त्या केमिकलचा यूज करायचा आणि पुन्हा त्या ठिकाणी जाऊन मतदान करायचं अशा प्रकारची ठरवून एक शातीरपणाने बोगस मतदानाचा प्रक्र चाललेला आहे धडाका आणि एक मतदान तीन तीन ठिकाणी काही मतदान तर पाच पाच मतदान पाच पाच ठिकाणी नोंदलेले आहेत आम्ही ते तहसीलदार साहेबांच्या निदर्शनात आणून दिलेले पेन ड्राईव्ह दिलेला आहे आसपोस घेतलेली आहे जबाबदार यंत्रणेला त्यांनी फक्त त्यांची ना न्यायनीतीने जबाबदारी पार पाडावी त्यांना शोधायचं सुद्धा काम नाही वास्तविक ही जबाबदारी त्यांची आहे ती आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बारा बलुतार फाउंडेशनच्या माध्यमातून हे सगळे बोगस मतदान नोंदून शोधून हे त्यांच्या टेबलावर दिलेले त्यांना फक्त क्लिक करायचं एवढंच काम बाकी ठेवलेलं आहे ती त्यांची नैतिक जबाबदारी आहे आणि ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारचं हे कामकाज केलं एक वेगळ्या पद्धतीने शातीरपणाने दोन नंबर पद्धतीने हे बोगस मतदान नोंदण्याचा धडाका ठेवला ज्यांनी त्यांना मदत केली असेल ज्या प्रशासनाने किंवा ज्या यंत्र जो कोणी असेल त्यांनी आणि ज्यांनी हे कृत्य के केलं असेल त्या सगळ्यांचा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आणि बाराबलकर फाउंडेशनच्या वतीने तमाम मालेगावकरांच्या वतीने निषेध करतो आणि निश्चित नोंदतो मतदातांचा नोंदणाऱ्यांचा दोष नाही परंतु काही ठिकाणी नोंद नोंदण्याचे केंद्र चालू होते ज्या बिचारा मायबाप बहिणी ज्या ठिकाणी नोंदायला याच्या पण संबंधित यंत्रणेला त्या आपल्या वार्डातल्या आहेत आपल्या भागातल्या आहेत परिचित आहेत म्हणून त्यांनी त्या ते ठिकाणी रजिस्टर मेंटेन केलं रजिस्टर मेंटेन करून ही नावं त्यांच्या सोयीने त्यांच्या बी वार्डात ठेवली आणि आहेत त्या त्या ठिकाणी बी ठेवलीत त्यांच्याकडे रजिस्टर आहेत त्या रजिस्टरने संबंधित माय बहिणीला किंवा माणसांना त्या ठिकाणी माणसांचं काय कारण असं तिथे येण्याचं आपण समजू शकतो लाडली बहिणीच्या माध्यमातून हा बिचाऱ्या भगिनींना माहीत नाही त्यांच्या मनात नोंदले पण काही माणसं पण मोठ्या प्रमाणात आहेत पुरुष वर्ग पण मोठ्या प्रमाणात आहे हा पण मोठा चिंतेचा भाग आहे आणि म्हणून मी सगळ्याच दोषी या आहेत असं मी म्हणणार नाही परंतु काही मात्र ठरवून हे प्लॅनिंग झालेलं आहे हे मी मात्र खात्रीने या ठिकाणी नमूद करेन मी नम्रपणाने एकच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगेन पुन्हा शासनाला की आपण जो ऑब्जेक्शन घेण्याचा कालावधी आहे तीस तारखेला अखेरची यादी जाहीर होईल तिच्यानंतर आठ दिवसाचा ऑब्जेक्शन घेण्याचा टाइम द्यावा जेणेकरून सर्वसामान्य उमेदवार त्याच्यामध्ये लक्ष घालून आणि जो काही बोगस मतदानाचा धडाका झालेला आहे नोंदला गेलेला आहे आज जसे नऊ हजार मतदान या ठिकाणी आणून दिले अशाच प्रकारचे मतदान पुढच्या यादीमध्ये आणून देतील आमचा अंदाज आहे की ती तीन दिवसामध्ये जर आम्ही सात आठ हजार मतदान शोधू शकतो तर येणाऱ्या काळामध्ये जर नऊ दहा दिवस मिळाले तर आम्ही आणखी दहा पंधरा हजार मतदान शोधू का, शोधून काढू आणि ते संबंधित निवडणूक विभागाच्या लक्षात आणून देऊ देऊन साहेबांनी मागच्या वेळेला पण अशा प्रकारचे निवेदन दिलेत शासना यांच्या प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेत पण प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आज आम्ही नाशिकला कलेक्टर ऑफिसला जाऊन पुन्हा त्यांच्याही लक्षात आणून देणार त्यांच्याकडे पोझ देणार तिथलीही पोच घेणार आणि पॅरल कोर्टामध्येही आम्ही हा सगळा कोर्टामध्ये आम्ही हे पिटिशन दाखल करणार आहे कोर्टामध्ये दाद मागणार आहे आणि आम्हाला शेवटच्या यादीनंतर आणखी आठ दिवस ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे मला बीजेपी मध्ये सोबत आहे बीजेपीचा आणि इतर पक्षाचा नाही या ठिकाणी या ठिकाणी गेल्या आठ दिवसाच्या कालखंडात सन्मान्य बंडू काका बच्चवांनी हे गर्भकाड जे बाहेर काढलेले की साडेतीन लाख मतांमधून आज नऊ हजार मतदार डुप्लिकेट आहेत आणि तीन दिवसात अवघ्या आणि अजून येणाऱ्या कालखंडात चार पाच दिवसाच्या कालखंडात माझी अशी होती स्वतःची तो वीस ते पंचवीस हजारचा आकडा हा बोगस मतदानचा पार होणार आहे म्हणून या ठिकाणी रात्री बंडू काकांनी आम्हाला जेव्हा सांगितलं की असं असं कांड या तालुक्यात चाललेलं आहे प्रस्थापितांचा असो या दुसरं कोणाचा असो पण या बंडू काकांनी जे कांड बाहेर काढलं त्याला पाठिंबा देण्यासाठी कांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समितीच्या वतीने मी तात्काळ या ठिकाणी पोहोचलो काकांना पाठिंबा जाहीर केला म्हणून मी बीजेपीचा असो का समितीचा हा दोन नंबरचा भाग आहे पण डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे आपल्याला अधिकार दिला जे संविधान दिले एक आदमी एक मतदान मग जर अशा ठिकाणी जर हे कर्मकांड चालत असत आणि काही यांनी काही प्रस्थपितांनी दादा वीस वीस हजार जण मतदान नोंदून ठेवलं तर गोरगरीबांनी निवडणूक लढायची नाही का सर्वसामान्य या ठिकाणी कार्यकर्ते आले रामभाऊ असो जितू देसले असो राजाराम भाऊ असो कैलास तिसगे असो यांनी पाच पाच वर्ष जनतेची सेवा करायची घसायचं आणि ऐन वेळेला कोणी बी जसं मार्केट कमिटीचं उदाहरण दोन वेळा बंडूक काकांनी दिलं की मार्केट कमिटी जी एका वर्षापूर्वी झाली त्या ठिकाणी देखील दोन चांगले उमेदवार उम्... त्या ठिकाणी व्यापारी गटातलं एक विशिष्ट गटाला त्या ठिकाणी धूळ खावा लागली याचं कारण असं आहे की ते चोवीस तास त्या ठिकाणी त्या व्यापाऱ्यांना वेळ देतात आणि यायचं कोणी बी डुप्लिकेट मतदान करायचं कोणी कसायांच्या नावाने कोणी बकरी बाजारच्या नावाने आपलं मतदान नोंदायचं आणि ते डुप्लिकेट मतदानच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी मजा मारायची म्हणून हे चालणार नाही या ठिकाणी मी बीजेपीचा असो किंवा कुठल्या पक्षाचा असो हे कर्मकांड या तालुक्यात आता चालणार नाही आम्ही स्पष्ट सांगतो काका संबंधित अधिकारी बिओलओ असो आर ओ असो तहसीलदार असो प्रांत असो कलेक्टर असो जे लोक या यंत्रणेवर काम करत असल तर माझा असे माझा माझ्या मनात असे डाऊट आहे हे सगळं बिओलांना घरी बसून त्यांच्या सह्या घेतलेला आहे बिओलो असं काम करत नाही ते फार आयडी आहेत ते जात नाही कुठल्याही खाणी सुमारेला ते जात नाही हे घरी बसून हे कार्ड केलेलं आहे म्हणजे वीस ते पंचवीस हजार मतदान जर येणाऱ्या कालखंडात कट नाही झालं तर मी तुम्हाला सांगतो पंडुका काका करो ना करो मी स्वतः माझ्या नावाने सूर्य महात्मा ज्योतिबा फुले या नावाने समितीच्या वतीने मी हायकोर्टात दाद मागणार आणि हे लोक निवडून जरी आले तर यांना सोडणार नाही आणि त्याच्यानंतर जे अधिकारी आहेत त्यांना देखील इशारा देतो की दे तुम्ही ही कारवाई तुमच्यावर प्रश्न करू आम्ही चेअर प्रांत म्हणून मनुं, तहसीलदार म्हणून नाही करू संबंधित अधिकारी जे आज निवडणूक राबवत आहे त्यांच्यावर प्रश्न गुन्हे दाखल करू आणि मग तुम्हाला कोण तुम्ही ते, ते त्या त्या गोष्टीचा विचार करायचा या ठिकाणी हा इशारा आम्ही थांबतो दुसरी गोष्ट हजार मतदान वाढले तर मतदानाची टोटल आकडेवारी त्या प्रमाणात वाढली पाहिजे तशी दिसत नाही मला पुन्हा आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून मालेगावच्या तमाम जनतेला ग्रामीण भागातल्या सगळ्यांना आव्हान करायचं आहे की जे जे आज तीनशे तीनशे तीस बूथ होते आता तीनशे एक्कावन्न बूथ झाले संबंधित त्यांच्या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून आपले मतदान कोण विरोधातले मतदान कोण प्रत्येक बूथवर जर पन्नास पन्नास मतदान जर त्यांनी कमी केले विरोधातले तर पंधरा हजार मतदान या ठिकाणी कमी होणार आहे आणि पंधरा हजार सोळा हजार किंवा वीस पंचवीस हजार हे वाढलेले असा एक हजार मतदानाचा त्या ठिकाणी गोंधळ होणार आहे म्हणून ज्या याद्या आलेल्या आहेत त्या याद्या तातडीने लक्ष घालून जनतेने गावोगावच्या लोकांनी त्या यादींकडे लक्ष द्यावं आपलं नाव आहे का नाही आहे हे तपास करून घ्यावं आणि तातडीने लगेच आपलं नाव नोंदवून घ्यावं हे मी सांगेल तीनशे एकावन्न बूथ आहेत तीनशे एकावन्न बूथवर जर पन्नास पन्नास नावं जर तुमच्याच गावातल्या दोन दोन गट असतात सत्ताधारींच्या गटाने तुमचे पन्नास नावं जर दिले तर एका बूथवर पन्नास नावं कमी होतात तीनशे एक्कावन्न बूथवर जवळपास साडे हजार मतदान कमी होईल हेही या ठिकाणी नम्रपणाने जागृत करतो याची दखल तालुक्यातल्या गावोगावच्या जनतेने घ्यायची नगरसेवक ज्या वार्ड असतील त्यांनी सुद्धा घ्यायची आणि आपलं मतदान तपासून घ्यायचं धन्यवाद